श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, नमस्कार मैत्रिणींनो. व्हिडिओ नक्की बघा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप लोकांनी अनुभव घेतले आहे. मी सुद्धा खेड्यातीलच, अगदी 500 संख्येचीच लोकसंख्या माझं गाव आहे, पण मी लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल ऐकलं आणि मी ते केलं. ब्रह्मांडासोबत रोज बोलायची, मी खुश आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे, मला थोडा थोडा आणि पॉझिटिव्हने बोलले. त्याबद्दल मला थोडा थोडा अनुभव जाणवत गेला. मी हे कोणाला पण सांगायची, पण कोणी दुर्लक्ष करत असे. मग मीच विचार केला, माझ्यासारख्या खूप आहे ज्यांना ब्रह्मांडाबद्दल माहिती लागेलच. मग मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला ठरवले. माझ्यासारख्या सर्व मैत्रिणींना, दादांना, विद्यार्थ्यांना याचा थोडा जरी फायदा झाला तर मला आनंदच मिळेल. मी 2 वर्ष याचा अनुभव घेतला आहे. नक्की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर अंकसुद्धा आहे, जसा 24 अंक पती पत्नीमध्ये नाते घट्ट होण्यासाठी पत्नीने डाव्या हातावर लिहा जिथे शुक्र पर्वत आहे तेथे, आणि पतीने उजव्या हातावर लिहा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा नक्की. मी वाट बघते तुमच्या कमेंटची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.